नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यामध्ये सहा महत्त्वाचे निर्णय सरकारच्या वतीने घेण्यात आले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे निर्णय याच्यामध्ये घेण्यात आले आणि सर्वाधिक महिलांना याचा लाभ होण्यासाठी योजना सुलभ करण्याच्या वतीने त्यासाठी काही चेंजेस करण्यात आले आणि ते चेंजेस काय आहेत तर योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत आणि त्या संदर्भातील अटी व शर्ती यामध्ये त्यांनी मेन्शन केलेत. तर नक्की बदल काय झाले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा, शेजारी घंटीचं बटन देखील ऑन करा. तर पहिला चेंजेस या योजनेमध्ये झालेला आहे तो असा आहे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार नाही. एखाद्या महिलांचा प परराज्यांमध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषाबाबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. ओके, ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार असल्याचे त्यांनी यावेळेस नमूद केले. केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. या विवाहित महिलेचा विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेचा विवाह दाखवल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाणार असल्याचे देखील यावेळेस सांगण्यात आलं. ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटांचा करण्यात आला आहे, जो की आधी चार मिनिटाचा होता तो दहा मिनिटाचा करण्यात आला आहे. आणि यामध्ये आता दरम्यान अंमलबजावणीसाठी इतिवृत्ताची वाट न पाहता तात्काळ शासन निर्णय काढून सुरुवात करावी असं देखील यामध्ये त्यांनी जाहीर केलं आहे. म्हणजे हे जे काही जे काही चेंजेस झाले त्याच्यामध्ये लवकरात लवकर हे देण्यात यावे. आता पंधरा ते एकोणीस ऑगस्टचा पहिला हप्ता हा आपला जमा होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी शासन स्तरावर याची सगळ्याच अंमलबजावणी आणि कागदपत्रांची पूर्तता करण्यात येत आहे. आता याच्यामध्ये जे काही लाभार्थी असणार आहे त्यांना पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान दोन हप्ते म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये हे डिपॉझिट करण्यात येणार आहे. आणि ही एक चांगली महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये ज्या लोकांचं रजिस्ट्रेशन झालं आहे त्यांना पुढच्या महिन्यात मिड ऑफ ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.